आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी तालुका होते काही लोकांच्या हो, संदर्भात एक सर्वपक्षीय सर्वपक्षीय बैठक झाली या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडर ग्राउंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे अकरा कोटी रुपये घालवले आणि हे बबन सागावकरांनी हे अकरा कोटी घालवले बवन सागावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही सावंतवाडीच्या विष समस्यवर बोलण्याचं या व्यक्तीला कधी समजलं नाही अकरा कोटी म्हणजे काय असते असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीन हट्टापायी ते अकरा कोटी घालवले त्यामुळे एम एस च्या विषयात त्या सन्मानिय साळगावकरांनी पडूच नाही आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी राहिला विषय भाजप पदाधिकाऱ्यांचा जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो सन्मानीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे ते अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटत भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो तुम्ही जे तिथं आलात बैठकीला दीपक केसरकर सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय ते सुद्धा त्यांनी ध्यानात घ्याव काय तुमचे दीपक केसर गक्षम आहेत काय मला असं समजतय कि एका एक प्रतिष्ठित वकिलाने विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत मी त्यांच्या बरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय येणाऱ्या चार दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही हा आमच्या पालकमंत्र्यावर आणि सन्मान्य केसरकरांवर विश्वास आहे त्याच्यामुळे दोन्ही नेते शंभर टक्के त्या वीज समस्या सोडवतील तेच म्हटलं की ज्या लोकांनी अजून रिझल्ट पण लागला नाही चार जूनला रिझल्ट आहे ज्या लोकांनी विरोध केला माझ्या दृष्टिकोनातून महेशच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं इथे बसलो हे अत्यंत गंभीर भाव हे तालुकाध्यक्ष आहे की ज्यांना आम्ही विरोध केला मोदी साहेबांबद्दल जे वाईट वाईट बोलले सावंतवाडी सावंत शहरात स्टेजवरनं वाईट बोलले बी जे भी वाईट बोलले अशा लोकांबरोबर जाऊन बसणं लो। हे आमच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे त्यांची तक्रार मी तक्रार करण्याने माझं मत मांडलं नाही पण हा प्रश्न होता तो विजेचा प्रश्न होता विजेचा प्रश्न सर्वसामान्य विजेचा प्रश्न सोडवायला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला भाजप सक्षम आहे त्याच्यामुळे सर्व पक्षांची गरज नाही आम्ही सक्षम आहोत याच्या पुढे असे जर विषय घडलेत तर मी वैयक्तिक सहन करणार नाही व कोणी असू दे मी भीडभाड ठेवणार नाही आधी तुम्ही काय केलं नाही आधी मला माहिती नव्हती आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः महेश माझ्यावर होता धुरी बांद्याला पण गेलो दोघा साहेब यादव साहेबांना जाऊन दोघे जण भेटलो त्यांना फॉल्ट मिळत नव्हता आम्ही दोघे जण गेलो तसंच सावंतवाडी शहराची जेव्हा मध्यंतरी सात तास वीज गेली त्या रात्रीच मी आम्ही त्यांच्यावर बोललो आम्ही बोलत नाही सर आम्हाला पेपर बाजी आणि शो करायची गरज नाही आम्ही जनतेची कामं करतो आणि आयुष्यभर करत राहतो मी पदाधिकारी होते ना एक कुठे होते तुमचे त्या भाजप सर्व पक्षाने गेल्यावेळी तुमचे शहर मंडल अध्यक्ष होते माझे आमदार होते आणि दुसरे तुमचे नगरसेवक जे उत्कृष्ट शहरातले नगर काम करतायत ते आनंदोगी होते बरोबर ना म्हणजे अगदी अर्धी भाजप त्या सर्व पक्षामध्ये होती पालक मध्ये काय बोललो मी काय बोललो काय मी एकच बोललो ही गोष्ट वैयक्तिक बोललो संजीव परब आणि आम्ही दोघे जण आहोत इथं जी गोष्ट मला पटली नाही ती जाहीर मांडली ते जाहीर केलेत ना त्यांच्या बरोबर म्हणून मला जाहीर मांडावी लागली मला अपशब्द बोलले नाहीत कोण अपशब्द बोलले नाहीत पालकमंत्र्यांच्या पालकमंत्र्यांनी हे काम करू नये किंवा केलं नाही अशा शब्दात बोलले त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते त्यांच्या त्यांना तिथंच रोखलं पाहिजे होतं हे माझं मत आहे आणि आमचे पालकमंत्री सक्षम आहेत दीपक केसरकर सक्षम आहेत प्रश्न सोडवायला विनाकरण जे मेलेले आहेत पक्ष ते जिवंत आमच्यामुळे परत जिवंत होऊ नये असं मला वाटत आम्ही सक्षम आहोत भारतीय जनता पार्टी सक्षम आहे आमचे पालकमंत्री सक्षम आहेत युतीचे आमचे दीपक केसरकर सक्षम आहेत म्हणजे तुमचा भाजपवर या शहर मंडळ अध्यक्ष माझ्या आमदारांचा विश्वास दिसत नाही मी काय बोललो मला जे वैयक्तिक आवडलं नाही ती मी वस्तुस्थिती मांडली आणि समोर मांड तुमच्या वस्तुला उद्या हे पक्षप्रमुख आहेत तुमचे तेलीने उद्या तुम्हाला मांड लावून बसवलं त्या सगळ्यांबरोबर मी ह्या गोष्टी बद्दल विरोध केला जी आजची गोष्ट उद्या खटकली मला गोष्ट ती मी बोललो उद्या परत असा काय विषय झाला तर परत बोलणार जी माझ्या मनाला खटक भाजपने आणि विरोधात काम केलं एक व्यासपीठ आहे की अंतर्गत बैठकीत वगैरे हे मुद्दे मांडू शकतो मग सार्वजनिक करण्याचं सा कारण काय सार्वजनिक हे तुम्ही तुमचा रोष व्यक्त करण्याचं कारण काय सार्वजनिक रोष व्यक्त करण्याचं कारण म्हणजे ज्या माणसाने राणे साहेबांच्या विरोधात काम केलं राणे साहेब आमच्यासाठी परमेश्वर आहेत त्यांच्या विरोधात काम केलं त्या माणसांच्या अजून रिझल्ट पण लागला नाही तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बोलता हे मला आवडलेलं नाही आणि मला राहणे साहेबांशी आम्हाला कोण नाही कोण नाही भारतीय जनता पार्टीवर कुठेही उतरणार तुम्ही जर एखाद्या वेळी सर्व पक्ष यांना मी करणार नाही मी आजपर्यंत केलं नाहीकडे तक्रार करणार नाही माझं मत मांडलं वरिष्ठ मला विचारतील तेव्हा मी त्यांना उत्तर देईन वरिष्ठांना मी वरिष्ठांशी बोललो नाही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे मी जाहीर मत मांडलं उद्या समजा तर माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे माझी भूमिका मी बदलणार नाही आठ दिवसावर आहे सहा दिवस राहिले साहेब सहा दिवस राहिले किती मताधिक्य मिळेल तुम्ही काय आता सावंतोरी शहरात सावंतवाडी मतदारसंघात चाळीस हजाराचं चा लिड राहील तीस ते चाळीस पस्तीस ते चाळीस सॉरी आणि सावंतवाडी शहरात तीन हजाराचं लिड राहील सक्षम आहोत या मतदारसंघातील प्रश्न चोरायला आम्ही आम्ही स्थानिक कार्यकर्ते सक्षम आहोत